अक्षय तृतीयेला करा ही सात कवड्यांची प्रभावी चाळीस दिवसांची सेवा. मी सुनीता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि पितरांची सेवेसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. दान धर्म या दिवशी आपण करत असतो तर आपल्याला पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. तर आपल्याला ह्याच दिवशी म्हणजे उद्या तीस तारीख अक्षय तृतीया या दिवसापासून आपल्याला सात कवड्यांची सेवा चाळीस दिवसाची प्रभावी सेवा आपल्याला ही करायची आहे. तर आपण आजच सात कवड्या पांढऱ्या रंगाच्या आणून ठेवा. कुठल्याही धार्मिक दुकानात आपल्याला त्या उपलब्ध होऊन जातील. तर आपल्याला ह्या कवड्या आणायच्या आहे, ह्या स्वच्छ करून घ्यायच्या आहे पाण्याने आणि आपल्याला उजव्या हातात घ्यायच्या आहे. आपल्याला कवड्या हळदीने ह्या पिवळ्या करून घ्यायच्या आहे. नंतर पुढील चाळीस दिवस आपण ही जी सेवा करणार आहोत तर आपल्याला ह्या कवड्या रोज आपल्याला धुवायच्या नाही, तर आपल्याला पिवळा रंग कवडींचा निघून जाईल. आपल्याला फक्त कंटिन्यू मी जी या ब्लॉगमध्ये सेवा सांगणार आहे ती आपल्याला चाळीस दिवस ही प्रभावशाली कवड्यांची सेवा करायची आहे. तर ही कवड्यांची सेवा आपल्याला बघा, आपल्याला तुळजाभवानी आईच्या गळ्यात आपल्याला परिधान केलेली ही माळ दिसते. ही माळ अशाचही आपल्याला प्रभावशाली आपल्या घरात पण सात कवड्या आणायची आणि त्यांची आपल्याला पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण करून घ्यायची. वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करणार नाही आणि आपल्याला उद्योग धंदा धंद्यामध्ये भरभराटी येण्यासाठी ही सेवा खूपच उपयुक्त ठरणार आहे. तर आपल्याला उजव्या हातामध्ये ह्या सात कवड्या घ्यायच्या आहे आणि आपल्याला सोळा वेळा श्रीसूक्त म्हणायचे आहे. शेवटी फलश्रुती म्हणायची. सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणावं. आता नाही शक्य झालं तर एक वेळा म्हणावं आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणावं. विष्णू गायत्री मंत्राची एक माळ म्हणावी. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. लक्ष्मी गायत्री मंत्राची एक माळ घ्यावी. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आता आपल्याला ही माळ एक एक नाही शक्य झाली तर चोवीस चोवीस वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला कुबेर मंत्राची एक संपूर्ण माळ घ्यायची मात्र तर तर ही माळ ओम वैष्णवाय स्वाहा, ओम श्री ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्री वित्तेश्वराय नमः ही एक माळ कुबेर मंत्राची आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला नवारणव मंत्राची एक माळ घ्यायची आहे. ओम एम ओम ऐं भ्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. तर आपल्याला ही एक माळ नवार्णव मंत्राची घ्यायची आहे आणि आपल्या गुरूंची एक माळ घ्यायची म्हणजे स्वामी महाराजांची. तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशी आपल्याला एक माळ घ्यायची आहे. आता ह्या सर्व सेवा करताना आपल्याला एका बैठकीमध्ये करायचं आहे. तर सेवा करताना उठबस करायची नाही आपल्याला. आणि आपल्या सेवा करताना आपल्याला आपल्या मनात ज्या इच्छा आहे तर आपल्याला बघा, आपण कितीही कष्ट करतो, आपला छोटा मोठा कुठलाही व्यवसाय असो, आपण इतकाही प्रामाणिकपणे कष्ट करून आपल्याला आपल्या उद्योगधं धंद्यामध्ये पाहिजे तशी भरभराटी भेटत नाही, तर आपल्याला यश येत नाही आणि आपल्या घरात जी येणारी लक्ष्मी ती टिकत नाही. ह्या हाताने पैसा येतो आणि सरळ हाताने चालला जातो असं होतं. तर ही सेवा चाळीस दिवसांची सात कवड्यांची, त्यासाठीच ही प्रभावी शेव सेवा आहे. तर ह्या सात कवड्या तुम्ही पण आणा आणि तुमच्या घरात पण पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण करा. तर ही ऊर्जा या कवडींमध्ये खूप प्रभावी अत्यंत अशी ताकद आहे. तर आपल्याला ह्या सेवेने खूपच फरक पडणार आहे. आपण चाळीस दिवस ही सेवा कंटिन्यू करायची. जर आपल्याला मासिक धर्म विटाळ आल्यास तर आपण ही सेवा आपल्या घरातल्या व्यक्तींकडनं करून घेऊ शकतो. नाहीच कोणी करायला असलं तर शक्य नाही, आपण दहा बारा दिवस ती सेवा बंद करू शकतो आणि पुढील चाळीस दिवस आपल्याला ही सेवा कंटिन्यू करायची. ही सेवा आता रोज करत असताना आपल्याला रोज कवड्या धुवायच्या नाही, नाहीतर त्याचा पिवळसरपणा कमी होऊन जाईल. तर आपल्याला जी पौर्णिमा येईल त्या पौर्णिमेच्या दिवशी ह्या कवड्या धुवून परत ही सेवा करून अशाच आपल्याला प्रस्थापित करायच्या आहे. आणि ही सेवा सर्व झाल्यानंतर आपल्याला एका पिवळ्या पोटलीमध्ये त्या कवड्या बांधायच्या आणि त्या आपल्या देवघरात ठेवायच्या आहे. तर देवघरात पण ठेवू शकता तुम्ही, नाहीतर एका प्लेटमध्ये तांदूळ घेऊन तर त्याच्यावर ह्या कवड्या प्रस्थापित करायच्या आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण ही प्रभावशाली सेवा नक्की करा. आई भगवतीचे आशीर्वाद, स्वामी महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला नक्की भरभरून भेटतील. सेवेमध्ये काटकसर करू नका, कारण तुम्हाला पण भरभरूनच यश भेटणार आहे. तर चला, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला.